रायगव्हाण ग्रामस्थांनी केला अयोध्या येथे गेलेल्या 11 कारसेवकांचा सन्मान. श्रीगोंदा तालुक्यातील रायगव्हाण येथील ग्रामस्थांनी 22 जानेवारी रोजी प्रभू राम यांच्या मूर्ती स्थापनेच्या दिवशी आपल्या गावातील 11 कारसेवकांचा मिरवणूक काढून सन्मान केला. 1990, 91 व 92 साली वादग्रस्त असणाऱ्या बाबरी मस्जिद पाडण्यासाठी हे कारसेवक संजय बबन लाड, भाऊसाहेब गणपत वीर, सुदाम पोपट जाधव, बाळासाहेब रामभाऊ चाव्हरे, माऊली उर्फ भागुजी मारुती शिंदे, संतोष मोहन वीर, परसराम ज्ञानदेव हार्दे, रोहिदास नानाभाऊ कदम, भास्कर केरू रिकामे, रघुनाथ देवीकर (माठगाव), जगन्नाथ देवीकर (माठगाव) हे कारसेवक अयोध्यामध्ये गेले होते. तब्बल 34 वर्षानंतर त्या ठिकाणी राम मंदिर साकारले असल्यामुळे त्यांच्या या त्यागातून उतराई होण्यासाठी ग्रामस्थांनी या कारसेवकांचा सन्मान केला. या सर्व कारसेवकांचा सन्मान करण्यासाठी सन्मान चिन्हे स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र संचालिका सारिका धनंजय रिकामे यांनी दिले. भास्कर रिकामे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व नियोजन केले. यावेळी सरपंच राहुल कदम, तंटामुक्ती उपाध्यक्ष गणेश शिंदे, महेश साबळे, अध्यक्ष अनिल पठारे, भरत शिंदे, रामदास कदम, ग्रामपंचायत सदस्य अमोल हार्दे, सोमनाथ दिवटे, विनोद माने, मयूर रिकामे, कार्तिक शिंदे, अर्जुन शेळके, अक्षय रिकामे, अमित हार्दे, अनिकेत कदम, गोरख चावरे, दत्ता गोंटे इत्यादी ग्रामस्थ व रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी भास्कर रिकामे, रायगव्हाण, तालुका श्रीगोंदा या गावातनं बोलतोय आत्ता. आज अयोध्येमध्ये रामजन्मभूमीच्या ठिकाणी जे नवीन मंदिर तयार झालं, त्या मंदिरामध्ये रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असताना ज्यावेळेस संपूर्ण देशामध्ये नव्हे तर विदेशामध्ये विविध स्वरूपाचे उपक्रम होत आहेत, त्या उपक्रमामध्ये या माझ्या गावातील युवा मंडळींनी सहभागी व्हायचं ठरवलं आणि त्यानिमित्ताने संपूर्ण दिवसाच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. हे नियोजन करत असताना पारंपरिक पद्धतीप्रमाणे हनुमान चालिसा पठण, रामरक्षा पठण, भजन, कीर्तन, मोठी मिरवणूक आणि संध्याकाळी महाप्रसाद असा एक एकूण भव्य दिव्याचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता. हा कार्यक्रम आयोजित करताना ज्यावेळेस त्यांचं माझ्याशी बोलणं झालं त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की आजच्या दिवसाचं जे महात्म्य आहे किंवा आजचा दिवस ज्या गोष्टीमुळे आपल्याला पाहायला भेटला तो दिवस म्हणजे बाबरी मस्जिदचा जो ढाचा आहे तो पाडला आणि त्या जागेवरती आपण कायदेशीररित्या मंदिर बांधतोय. तो ढाचा पाडताना 1990 आणि 91, 92 या 3 वर्षामध्ये वेगवेगळ्या वेळी कारसेवा झाली. त्या कारसेवेमध्ये 90च्या कारसेवेमध्ये जे लोक गेले होते त्यांना त्या स्थानिक सरकारने किंबहुना मुलायम सिंगच्या काळामध्ये आलेल्या कारसेवकांवरती अनन्वितरित्या अत्याचार केले गेले, त्यांना अक्षरशः गोळ्या घालून ठार करण्यात आलं. आणि ह्या दहशतीचं वातावरण असताना देखील पुढील 2 वर्ष 91 आणि 92 या दोन्ही वर्षी असंख्य कारसेवक गेले आणि त्या कारसेवेमध्ये दोन्ही किंवा तिन्ही वर्षाच्या कारसेवेमध्ये या माझ्या ग्रामीण भागातल्या रायगव्हाणमधनं 11 लोक सहभागी झाले होते आणि या लोकांचा इतिहास या भावी पिढीच्या समोर यावा. नवीन जी इथे या ठिकाणी आलेले मुलं असतील, युवक असतील, त्यांना समजावं की या मंदिरामध्ये जेव्हा दर्शनाला जातील तेव्हा माझ्या गावाचा सहभाग होता, माझे काका त्यामध्ये होते, माझा भाऊ होता, ते कळावं म्हणून या कारसेवकांचा सत्कार करावा असे माझे मोठे बंधू सदाशिव रिकामे यांनी सूचना मला केली. ती मी पुढे अंमलात आणली आणि ह्या युवा मुलांना विचारलं, युवकांना, त्यांनी ते आनंदाने मान्य केली. ग्रामस्थांनी ते त्यांचं संपूर्ण कौतुक स्वागत केलं आणि या सर्वांचा सत्कार केला. ही सत्काराची संधी त्यांनी आम्हाला दिली, त्याबद्दल रिकामे परिवार आम्ही आणि या सगळ्या युवकांचा, ग्रामस्थांचा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आजच्या या कारसेवेमध्ये मी स्वतः होतो म्हणून त्याचं महात्म्य मला माहिती आहे, पण त्याचबरोबर माझ्याबरोबर त्यावेळेस सहकारी असणारे आमचे आहेत सगळे, रोहिदास आहे, परशुराम आहे.